कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
व्यापारी एकजुटीचा, व्यापारी एकजुटीचा.
आपण जे आंदोलन केलेलं आहे या आंदोलनाची रूपरेषा पहिली सांगतो. मुळात हे जे आंदोलन केलेलं आहे ते चिपळूण व्यापारी महासंघटनेच्या वतीनं केलेलं आंदोलन नव्हे, तर हा निषेधाचा हा बंद आहे. मुळात व्यापारी याला कोणत्याही प्रकारची जात नाही, हा सर्व धर्मीय सर्व लोकांचा हा बंद आहे, हा व्यापाऱ्यांचा बंद आहे. आज देशामध्ये आमच्या मुली बाळी बहिणी या फार घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्यांच्यावर अचानकपणे ज्या अघटित ज्या घटना घडतायत त्याचा निषेध म्हणून संपूर्ण व्यापारी आम्ही चिपळूणचे लोक बंद करत आहोत. हा व्यापार पुऱ्या देशामध्ये हा पहिला असेल की घडलेली घटना, मग ती शीळ फाट्यावर झालेल्या एका मंदिरामध्ये एका आमच्या बहिणीचा तिच्यावर जो अत्याचार झाला तिच्या विरोधात असेल, किंवा का परवाच झालेल्या उरणमध्ये एका आमच्या बहिणीवर झालेला अत्याचार असेल, अमानुषपणे तिच्यावर केलेली तिची हत्या असेल, आणि त्याचबरोबर काही सर्व धर्मीय बांधवांनी त्याचा काल निषेध काढला असताना त्या निषेधाला काही गालबोट लागल असा विकृत विचाराच्या एका महिलेने येऊन जी काय शिवीगाळ करून सर्व धर्मीय लोकांच्या मध्ये सर्वांचा भावना दुखावण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याच्या त्या प्रवृत्तीच्या विरोधात हा चिपळूण तालुका पूर्ण बंद हा व्यापाऱ्यांचा आहे आणि व्यापाऱ्यांनी स्वतःहून पुकारलेला आहे, तर उत्स्फूर्तपणे हा पाठिंबा दिलेला आहे. असा हा बंद आहे.
आता हा बंद आपण छत्रपती शिवराय आराध्य दैवत आपल्या महाराष्ट्राचं, अख्ख्या जगाचं ज्यांना न्यायदान केलं त्याच्याजवळ आपण तो न्याय मागणार. आपण त्यांना आपण पुष्प घालून आपण जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी आदरणीय प्रांत साहेबांना त्याचं निवेदन देणार. त्याच्यानंतर आपले डीवायएसपी साहेब जे पोलीस अधीक्षकांचे प्रतिनिधी आहेत त्यांना आपण निवेदन देणार आणि आपला आजचा दिवस संपूर्ण दिवस बाजारपेठ बंद हा राहणार आहे. धन्यवाद.